काय म्हणली?
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस छान आणि सुंदर जावो तुम्हाला अशी महादेवाचरणी प्रार्थना करते व सगळ्यांना गुड morning. तर आज आहे रविवार आणि pornima आहे. तर इथे सकाळी सकाळी देवपूजाची तयारी चालली आहे. तर थोडक्यात तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर आत्ताच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सकाळी सकाळी देवपूजा केली आहे मी. तर व्हिडिओला पण सुरुवात सकाळीच केली होती. म्हटलं देवपूजा वगैरे करून घ्यावी. तर आजचा दिवस आहे पौर्णिमेचा, तर pornima आहे म्हणून मग तांदूळ वगैरे बदलून घेतले मी. आपले जे अन्नपूर्णा माता असते ना, त्याच्या खालचे तांदूळ आणि कलशाखालचे तांदूळ मी बदलून घेतले. आणि जे तांदूळ जुने आहेत ना, म्हणजे पहिले ठेवलेले, तर ते मी पक्ष्यांना टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथं झाडून वगैरे चाललं आहे माझं. तर नाश्ता आधी झाला आहे, म्हणजे देवपूजा झाली, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून घेतला. नाश्त्यामध्ये आज काही काही बनवलं नव्हतं, चहा बिस्किटच खाल्ले, कारण मुलं नाही आहे त्याच्यामुळे मग कसं काही बनवण्यात त्याच्यात एवढं साहेब पण म्हटले बिस्किटच खाऊ म्हणून, तर मग चहा आणि बिस्किटच खाल्ले. आज नाश्त्यात काही बनवलं नाही. तर त्याच्यानंतर म्हटलं लगेच फरशी वगैरे पुसून घ्यावी. तर इथं झाडून घेते मी. हॉल बेड ते झाडून झाले, फक्त फरचीच पुसायची, किचनच झाडायचं होतं, नंतर फरशी ते पुसायची होती. तर त्याच्यानंतर मग सगळं आवरून मग आम्ही गावाकडं आलो. म्हणजे घरचं सगळं आवरलं होतं मी, फरशी ते फक्त स्वयंपाक नव्हता केला. आणि 11 वाजता आम्ही गावाकडं आलतो. तर इथं मी चपात्या बनवत होते आणि शिवला म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करतं, त्यांनी अगदी थोडासाच केला होता, तर तेवढीच क्लिप मी इथं तुमच्यासोबत ॲड करते. तर इथं खाली शेगडी आहे, तर शेगडीपाशी बसून मग चपात्या करत होते. आणि आंब्याचे काही कैऱ्या तोडून आणल्यात, तर त्या इथं पिकू घातल्यात, थोड्या थोड्या प्रमाणात पिकल्यात, पूर्ण काय अजून एवढ्या पिकलेल्या नाही आहेत. आणि त्याच्यानंतर मग बाहेर आहे ना सासूबाई त्या याची सोजी काढत होत्या गव्हाची शेवयासाठी. तर इथं आई येतं, म्हणजे त्यांच्या आई आहेत, सासूबाईंच्या आई आहेत आणि सासूबाई दोघींचं काम चाललं होतं इथं सकाळ सकाळ. त्याच्यानंतर मग आम्हाला थोडंसं काम होतं, आष्टीला जायचं होतं. तर आष्टीला गेलो होतो, पडदे वगैरे बघायचे होते, त्याच्यामुळे आष्टीला गेलतो. पण तिथं काय म्हणावं असे भेटले नाही. आणि आपल्याला जर असे बनवून घ्यायचे म्हणलं तर जास्त खर्च लागतो, त्याच्यामुळे बनवून घ्यायचं पण काय एवढं डोक्यात नाही आहे.
कारण 20-25 हजार रुपये खर्च सांगितला पडद्याचा, नुसता पडद्याचा बरं का, ग्रिल वगैरे आधीच झालेलं आहे, त्याच्यामुळे नुसतं पडद्याचंच तेवढा खर्च सांगितला. म्हणून म्हटलं नको, आपण आयतेच घेऊयात, मग एक एक दोन दोन का लावणं होईना, त्याच्यामुळे म्हटलं मग आयतेच आपल्याला बरे पडतील. तर असं त्याच्यानंतर मग गावाकडून घरी आलो, घरी नाही सॉरी, मळ्यात गेलो होतो. आधी घरी आलो आणि मग तिथं त्यात मी आला म्हणजे आष्टीहून जाऊन आलो तरी पण त्यांची सोजी काढायचीच काम चालू होतं. मग त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवायचे बाकी होते, भांडे होते, तर मग जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मग तिथले स्वयंपाकाचे जेवणाचे सगळ्यांचे भांडे वगैरे घासले, घरं झाडून घेतले आणि कपडे होते ते कपडे धुवून काढले. आणि त्याच्यानंतर मग मळ्यात गेलो, मळ्यातून मुलांना भेटलो आणि मुलं दोघं पण गावाकडंच आहे ना, म्हणजे सकाळी होते पण रानात जाताना म्हणजे मिरजगावला येताना परत शाश्वती बोलली असती का मम्मी तू माझ्याकडे आली नाही, म्हणून मग परत मळ्यातून जाऊन त्यांना भेटून आलो आणि त्यांच्यासाठी एक सरप्राईज आणले, ते पण त्यांना दाखवायचं होतं. तर मग तिथून थोड्याशा शेंगा वगैरे तोडून आणल्या, हिरव्या मिरच्या आणल्या आणि टोमॅटो वगैरे आणले. त्याच्यानंतर मग घरी आल्यावर दळण करायचं होतं, मला गव्हाचं पीठ नव्हतं, तर दळण वगैरे करून घेतलं आणि संध्याकाळचा स्वयंपाक बनवला. तर काही नाही, फक्त 2 भाकरी आणि मेथीची भाजी बनवली. तर इथं बघा शेंगा ज्या रानातून आणल्या होत्या ना त्या तोडून, म्हणजे शेंगा काय अजून काढायला नाही आल्या, उद्या परवा काढायच्या आहे, पण थोड्याशा खाण्यापुरत्या मी तोडून आणल्या होत्या. तर त्या शेंगाच भाजत होते. त्याच्यानंतर मग इथं बघा मेथीची भाजी, दूध पण तापायला ठेवले आणि शेंगा पण भाजतायत. तोपर्यंत म्हटलं भांडे होते तेवढे भांडे लावून घ्यावं. भाकरी तर बनवून ठेवल्यात मी 2, फक्त भांडे लावायचे आणि शेंगा भाजायचे. तर त्याच्यानंतर मग किचन वगैरे आवरायचे, पण किचन आवरायला अजून वेळ आहे. म्हटलं शेंगा भाजूस तर भांडे आहे थोडेसे, तर ते लावून घ्यावे सकाळचे. म्हणजे सकाळी काय स्वयंपाक वगैरे नव्हता, फक्त चहा नाश्त्याचेच भांडे होते तेवढेच फक्त. आणि मग तर गावाकडूनच नंतर गावाकडे गेलो होतो तर तिकडूनच जेवून आलो होतो. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे ना दूध आहे ना मी तापून ठेवलं होतं, तर ते लवकर थंड होत नाही म्हणून म्हटलं फॅनखाली ठेवावं, जेणेकरून पटकन गार होईन, मग फ्रीजमध्ये ठेवता येईन. तर आत्ता शेंगा पण भाजत आल्या आणि आता आम्ही जेवणं करून घेतो, नंतर मग बोलते तुमच्यासोबत. तर चला मग बाय.